बघा, देव कोपला तरी गुरु जर आपल्या पाठीशी असेल तर गुरु आपल्या सगळ्यातून तारून नेत असतो. त्यामुळे गुरूंची सेवा, गुरूंची भक्ती ही सर्वश्रेष्ठ मानलेली आहे आणि गुरुचरित्र अध्यायात याचा आपण पठण केलेलं आहे. त्यामुळे आपल्याला बघा गुरुभक्ती, गुरुच्या या सेवेमध्ये अखंड राहावं यासाठी उद्या आपण पुण्यतिथीला सगळ्यांनी संकल्प करायचा आहे आणि तोच संकल्प काय करायचा आहे तर तो आजच्या व्हिडिओतून पाहणार आहोत. उद्या स्वामींची पुण्यतिथी आहे 26 एप्रिलला. तर पुण्यतिथी कशी साजरी करावी, सेवा काय कराव्यात, तर पुण्यतिथीचा अभिषेक स्तोत्रमंत्र सहित संपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनेलवर आहे, तुम्ही चेक करा. तर उद्या पुण्यतिथीला सगळ्यांनी आपण संकल्प करायचा आहे. बघा, आपलं पुण्यतिथी आली स्वामींची, प्रकट दिन आला, दत्त जयंती आली किंवा तुमच्या काही अडचणी आल्या, गुरुवार आला तर आपल्याला स्वामी आठवतात. आपण केंद्रात, मठात, मंदिरात जात असतो, पण स्वामींची दररोज आपण नित्यसेवा करतो का याचा प्रत्येकाने विचार करायला हवा आणि हीच सवय आपल्या सगळ्यांना बदलायची आहे. काही नाही, तुम्ही संकल्पयुक्त सेवा प्रत्येक करताना तशी महाराजांची नित्यसेवेसुद्धा करायची आहे. नित्यसेवेमध्ये खंड पडत असतो तर तो खंड पाडायचा नाही. महाराजांची नित्यसेवा ही आपली झालीच पाहिजे. कोणत्याही गोष्टीचा तुम्हाला अनुभव येत नाही. बऱ्याच सेवेकरी असतात बघा ज्यांना सेवेचा अनुभव येत नाही. का येत नाही? कारण की त्या गोष्टीमध्ये सातत्य नसतं. तुम्ही कितीही संकल्पयुक्त सेवा करा, आठवड्याची करा, 10 दिवसांची करा, पण महाराजांची जर नित्यसेवा करत नसाल तर तुम्हाला त्या सेवेचा अनुभव कसा येईल? गुरुमाऊली असं म्हणतात की 99% प्रश्न हे तुमचे नित्यसेवेनंच सुटतात. त्यामुळे नित्यसेवेमध्ये सातत्य असायला हवं. तर नित्यसेवा म्हणजे काय आपल्या सगळ्यांना माहिती आहे की स्वामी चरित्र सारामृताचे 3 क्रमश अध्याय दररोज वाचायचे असतात आणि स्वामींच्या 11 माळी जप आपल्याला करायचा असतो. पण या 11 माळी जप नसतील शक्य तर तुम्ही 1 माळ करा, 3 माळ करा, 5 माळी जप करू शकता. पण काहीच नाही, उठता बसता स्वामींचं नामस्मरण करा. आणि नित्यसेवेमध्ये बघा, तुम्ही जर ठरवलं ना तर दररोज महाराजांचे 3 स्वामी चरित्र सारामृताचे अध्याय पठण करू शकता. अगदी 5 मिनिटं वेळ लागतो आणि आपण महाराजांकडून खूप काही मागत असतो. जर तुम्ही त्यांची 5 मिनिटं सेवा करून खूप काही मागत असाल तर हे पूर्ण चुकीचं आहे. पण तुम्हाला एवढंच सांगते की नित्यसेवेला वेळ काढा. महाराज तुमच्या सदैव पाठीशी असणार आहेत. महाराज असे सुद्धा आपल्या पाठीशी असतात. हम गया नाही जिंदा है या वचनाची प्रचिती देत असतात महाराज. पण आपलीसुद्धा गुरूंप्रती काहीतरी सेवाभाव असणं महत्त्वाचं आहे. आणि स्वामी चरित्र सारामृत फक्त 11 पारायण केले, 21 पारायण केले म्हणजे झालं नाही. तुमच्याकडून याचे 3 अध्याय क्रमश वाचून व्हायला हवेत.
हे आपलं दिंडोरी प्रणीत जे स्वामीचरित्र सारामृत आहे, तर याचे क्रमश 3 अध्याय वाचायचे आहेत. तर अध्याय खूप छोटे आहेत, सगळ्यांना माहीत आहे. तर या पद्धतीने हे अध्याय आहेत. तर सगळ्यांनी अध्यायांचं दररोज पठण करा. तर उद्या काय संकल्प करायचा हेच तुम्हाला आता सांगते. तर नित्यसेवा चुकवायची नाही. आपण वर्षभरात खूप पारायण सेवा करत असतो, ज्यामध्ये गुरुचरित्र करत असतो, दुर्गा सप्तशती करत असतो, मल्हारी सप्तशती करत असतो. त्याचबरोबर कोणी श्रीपाद श्रीवल्लभांचं करत असतं, दत्तबावन्य आहे, घोर कष्टोद्धरण स्तोत्र आहे किंवा स्वामींचा दत्तमाला मंत्र आहे किंवा जी कोणतीही आपण बघा 11 गुरुवार करत असतो, अशा एक ना अनेक सेवा आपण वर्षभरात करत असतो. आपल्याला ज्या पद्धतीने समस्या येत असतात अगदी त्या पद्धतीने आपण सेवा करत असतो. कुळदेवीची असेल, कुळदैवतांची असेल, गुरूंची असेल किंवा बाकीच्या ज्या सेवा आहेत, दत्त महाराजांच्या सेवा आहेत, तर या सगळ्या सेवा आपण जेव्हा करत असतो त्या सेवा करणारे आपण कुणीही नाही. आपल्याकडून या सेवा महाराज करून घेत असतात. आपण करते करविते महाराज आहेत, आपण निमित्त मात्र असतो. प्रत्येक व्यक्ती, आता जर आपल्याला एखादी व्यक्ती भेटली आणि ती जर आपल्याला स्वामी सेवेबद्दल माहिती सांगत असेल तर ती तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी सुद्धा महाराजांची इच्छा असावी लागते. हे नेहमी लक्षात ठेवा. मी एवढी पारायण केले, मी तेवढी पारायण केले, हा गर्व कधीही, मीपणाचा गर्व कधीही चढून द्यायचा नाही. कारण आपल्याकडून सेवा करून घेणारे करते करविते महाराज आहेत, आपण निमित्त मात्र आहोत, हे नेहमी लक्षात ठेवा. तर आता तुम्ही कोणतंही पारायण करा, कोणतीही वर्षभरात संकल्पयुक्त सेवा करा, अगदी व्यंकटेश स्तोत्राची असेल किंवा आपल्या स्वामी मार्गातील ज्या कोणत्या सेवा असतील तर त्या सेवा आपल्याकडून पूर्ण करून घेणारे महाराज असतात. बघा, आपण प्रत्येक सेवेच्या पूर्वी संकल्प सोडत असतो, तर तसाच काही संकल्प आपल्याला उद्या करायचा आहे, प्रत्येक सेवेकरीला करायचा आहे. तर आपण उद्या स्वामी पुण्यतिथी आहे, आपण प्रत्येकजण मठात केंद्रात जाणार आहोत किंवा अगदी दत्त महाराजांच्या मंदिरात जाणार आहोत. बघा, ज्यांना नाही शक्य त्यांनी घरात सुद्धा हा संकल्प करू शकता. संकल्प काय करायचा आहे, तर आपण वर्षभरात ज्या कोणत्या संकल्पयुक्त सेवा करत असतो आणि महाराजांची त्यासोबत नित्यसेवा करत असतो, तर या सगळ्या सेवा महाराजांना संकल्प करून तुम्हाला म्हणायचे आहेत की या सगळ्या सेवा महाराज तुम्ही माझ्याकडून वर्षभर करून घ्या, तुमच्या सेवेमध्ये कधीही अंतर पडून देऊ नका. असा संकल्प करताना तुम्हाला काय करायचं आहे, मठात जा, मंदिरात जा किंवा घरात करू शकता. एक श्रीफळ घ्यायचं आहे, नारळ घ्या आणि नारळाबरोबर ती एक खडी साखर, यथाशक्ती दक्षिणा ठेवू शकता, 11 रुपये ठेवू शकता किंवा दक्षिणा नसेल ठेवायची तर फक्त तुम्ही खडी साखर, नारळ आणि एक चाफ्याचं फूल, महाराजांना आवडतं चाफ्याचं फूल किंवा जे उपलब्ध असेल तर ते फूल घेऊन मंदिरात जायचं आहे, मठात जायचं आहे. आणि ते ठेवताना हातात पकडून, नारळ हातात पकडायचा आहे आणि महाराजांना संकल्प करायचा आहे की येणाऱ्या वर्षात माझ्याकडून सगळ्या ज्या काही सेवा आहेत आपल्या स्वामी मार्गातील असतील किंवा ज्या नित्यसेवेच्या सेवा माझ्या असतील तर त्या सगळ्या तुम्ही पूर्ण करून घ्या. कारण की आपल्याला खूप आळस येत असतो किंवा काही कारणाने गावी जाण्याने आपण त्या सेवा टाळाटाळ करत असतो, सेवा टाळल्या जातात किंवा नित्यसेवासुद्धा काही काही जणांकडून होत नाही.
तर या सेवा तुम्ही करून घ्या, करते करवी ते तुम्ही आहात. आणि या काही सेवा असतील, माझ्या आयुष्यातील जे काही प्रश्न असतील तर ते तुम्ही माझे सोडवा, असा संकल्प करून हा श्रीफळ तुम्हाला मठात मंदिरात ठेवायचा आहे. आता जे कोणी घरी करतील तर घरी संकल्प महाराजांच्या समोर बसा, घरी श्रीफळ देवासमोर ठेवा आणि त्यानंतर जेव्हा तुम्हाला कधी वेळ भेटेल तेव्हा मठात मंदिरात जाऊन तो श्रीफळ तिथे अर्पण करा. तर असा उद्या संकल्प करायचा आहे. या संकल्पासोबत तुमचे कर्मसुद्धा चांगले असणे महत्त्वाचं आहे. बघा, तुम्ही खूप सेवा करताय आणि कर्मात जर चुकत असाल, कर्म चांगले करत नसाल, आपले कर्तव्य पार पाडत नसाल तर तुम्ही कितीही सेवा केली तर महाराज तुमच्या कधीही पाठीशी राहणार नाहीत, हेही सांगते. कारण की महाराज आपले कर्म पाहत असतात. बरेच सेवेकरी असे सुद्धा असतात की आपण खूप सेवा करतोय तरी चांगलं होत नाहीत, पण तुमचे कर्म चांगले आहात का? तुम्ही जे काही कमवता तर ते प्रामाणिकपणे कमवता का? याचाही विचार करा. आणि कोणी तुमचं कितीही वाईट करण्याचा प्रयत्न करो, पण तुम्ही तुमचे कर्म चांगले ठेवा, त्याचे कर्म त्याच्याजवळ ठेवा, महाराजांवर सगळं सोपवून द्या आणि तुम्ही तुमच्या पद्धतीने तुमची सेवा आणि तुमचे कर्म चांगले करत राहा. बाकी करते करवी ते महाराज आहेत. आणि ज्या ज्या सेवेकरींना अनुभव आलेला आहे त्यांना माहीत आहे की महाराज सदैव आपल्या पाठीशी असतात. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, या वचनाची प्रचिती महाराज देत असतात. आत्तापर्यंत ज्यांनी नित्यसेवा केलेली आहे त्यांना याचा अनुभव आहे, संकल्पयुक्त सेवेंचा अनुभव आहे. आपल्या आयुष्यातले एक ना अनेक प्रश्न सेवेंनी मार्गी लागलेले आहेत. कितीतरी सेवेकांना खूप सुंदर सुंदर अनुभव सेवेतून येतात. तर उद्या मठात मंदिरात जा, हा एक संकल्प करा की महाराज वर्षभर मी तुमची सेवा करत राहीन आणि या सेवेमध्ये तुम्ही कधीही खंड पाडून देऊ नका, नित्यसेवा मी तुमची करेन. कारण की आपण जेव्हा संकल्प करतो तेव्हा आपण बांधील होतो किंवा ती सेवा आपल्याला करावीच लागते. त्यामुळे हा उद्या सगळ्या सेवेकरीने संकल्प करायचा आहे आणि महाराजांच्या नित्यसेवेमध्ये काहीही हो खंड पडून द्यायचं नाही. तुम्हाला दिवसातले फक्त 5 ते 10 मिनटं महाराजांसाठी काढायचे आहेत आणि नित्यसेवा करायची आहे. बाकीची सुद्धा तुम्ही सेवा करू शकता. कालभैरवाष्टक आहे, रामरक्षा आहे, मारुती स्तोत्र आहे, तसेच व्यंकटेश स्तोत्र आहे, श्रीसुक्त आहे. खूप सुंदर सेवा आहेत आणि या सेवेंचा अनुभव हा येतो. अनेक सेवेकरींना आलेला आहे. अनेक पैशाचे मार्ग असतील, आर्थिक असतील, वैवाहिक असतील, सगळ्या समस्या मार्गी लागलेल्या आहेत. आणि शेवटी बघा, करते करवी ते महाराज आहेत, आपण निमित्त मात्र आहोत, हे मी पुन्हा पुन्हा सांगते. कारण की कधीही कितीही सेवा घडो मीपणा चढून द्यायचा नाही. करते करवी ते महाराज आहेत. त्यांनीच ठरवलं तर ते क्षणात आपलेही करतात आणि क्षणात दूरही करतील. त्यामुळे एवढं लक्षात ठेवा की सेवा करत राहायची आहे, महाराज देणारे आहेत. तर आजची एवढीच माहिती होती. सर्वांनी उद्या संकल्प करा, सर्वांनी सेवा उपासना अभिषेक घाला महाराजांना, महाराजांचा आवडीचा नैवेद्य करा. तर आजची एवढीच माहिती होती. झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.